नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनो. झाली बघा मला दिवाळी जादा बसला माझा आवाज. नवऱ्यानं काय दिवाळी मांदाळी मला करून घातली, त्यामुळं आता आवाज माझा बसलाय. आता काय करायचं, मांदाळ खाऊन आली माहेरात बीचच्या 8-15 दिवस राहून, म्हणून शान आता माझा आवाज बसला. आवाज बसल्यानंतर ना ही सगळी जणांचा प्रश्न असतो का नाही, मांदाळी दिवाळी खाल्ली वाटतं तवाच आवाज बसला. तुम्ही म्हणायच्या आधी मी सांगते, मी मांदाळी दिवाळी खाल्ली बघा, माझा आवाज बसला. या आली म्हशीला अजून चारून घेऊन बांधली तिला सावलीला, पाणी पाजलं आणि म्हणलं आता जरा बसावा, धुणं भांडी राहिलं या, मग बसावा म्हणलं आता जरा ऊन मांदाळ पडलंय, ऊन मांदाळ तावतंय मुलकाचं. बांधावर उंब्याला बांधील म्हणलं म्हैस तरी गवात ठुलं नाही नवऱ्यानं, पाक नुसता सुपडा साफ केला, काळी नुसती मातीवर काढली नांगरून रानन रोटरून दगडन. अजून म्हणतात चल दगड येचायला, म्हणलं माझं धुणं भांडी राहिलंय अजून दगड येचायला. आता दगड कवा येचत बसू, दगड येचत बसलं का माझं काम राहतंय तसंच. तर अजून तिसरा पार अजून जरा थोडंसं व्हायचं, म्हशीला चारून आणायला लागते. या शेरड दोन आहे ती चारायला लागते ती.
एक हसीना थी,
शर्टाला काय नाही पेपरन पाडले तर करते त्यातली जाणून टाकायची.
एक दीवाना था.
नवऱ्याला माझ्या दिवाळीचं सणासुदीत असली गाणी दिवाना दिवाणी.
मेरी बायको चल गई दगड यसने पे.
कामापुरतं माया लावत्यात तेवढं मायंदाळी.
गेली बायको दगड येचाय गेली.
उतू जाऊस तर लावतात अजून. गुडल्या.
काय पुन्हा?
आमचं गुडल्याला काही दिवाळीला ड्रेस आणलाय आम्ही घरी, कसं वाटतं सांगा. आज दिवाळीचा पाडवा आहे म्हणून घातलाय बघा.
हा.
दिवाळीच्या पाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना.
होय होय.
दूध ही कुणी कुणी उतू घालवलं, गवळणीच्या मोहरं दूध उतू घालवायचं असतंय.
हा.
मी काय गवळणीच्या मोहरं घातलेलं नाही बघा दूध, तो पोळीचाही निवड ठेवलाय नुसतं, जातच नाही होतो काटक्या इसते त्याला.
हो हो. ओके. हो.
पण नाहीच मग मी निवदच ठेवला, पुरणपोळ्या केल्या बघा. आणि त्याच्यामुळंच तरी किती थोडंच केलं, खात नाही ती गोळमाट आहे सगळं. थोडी एवढी एवढी डाळ घातली, केला निवदापुरतं आपलं शास्त्र मारून आणि चपात्या लाटून टाकल्या.
हा.
कुठं त्याला आपलंच बसा, म्हैस तर वर ट्या करून वरडायला लागली, मग तिला 10 वाजता नेली सोडून, तर वर आणली 2 तासात घरी.
हा. हो.
अजून तिला पाणी पाहिजे, ऊन पडलं का पुन्हा हिंडण आता.
हा.
काय करायचं आज गवळणी म्हणजे आज पाडव्याचं पांडाव आहे बघा, आज मेंढर असते ती, आणि ज्याच्या कोणाच्यात मेंढर आहे ती ना आज पाडव्याची मेंढर रंगवते ती बघा आमच्याकडं. पाडव्याला पाडव्याची मेंढर रंगवायची असते ती आज. ही पाडवा आणि चैती पाडवा मेंढराचं 2 सण असते.
अहो काम करतोय का
तर
अहो फोन उचलाय.
आणल्या बघा काडी कसं खेळते,
मी रानात. अहो रानात मी पैसा काम चालू आहे, काम चालू आहे.
कसं गाडी खेळते आणल्या.
फोन फोन खिशात फोन पडतो खाली तर.
हे असा येतोय ना मायंदाळ हसतंय या. तुम्हाला मी आजची आमची रांगोळ दाखवते, कालची दाखवली होती, आजची रांगोळ दाखवते तुम्हाला. काढताना व्हिडिओ पोरांनी तरी पुसून टाकली बघा नेहमी अर्धी रांगोळ. पोरं काय राखतच नाही ती, किती बी चांगलं काढा आणि काय बी करा, चांगलं काय ठेवतेली म्हणाय नाहीच. हो का, लिहिलं होतं दीपावली पाडवा म्हणून मी इथं बाईमध्ये उपार्ट दिसतंय आता. ही पाक हो का वरच्या साईडला पाक पुसून टाकली रांगोळी. पोरं राखतच नाही ती काय, लगेच पुसाय आलंच बघा आणते अजून. आता कशाला आली? हा पुसाय तो त्यांना पुसती कारफ्या ना, तिकडं ठेव. देवबापाचं असतं ना आपलं छान दिसायसाठी, पुसायचं असतं का तसं? मी काय आज ह्याच्या मोहर घालवलंच नाही दूध आहे, मी गॅसवरच होतो घालवलं, म्हणलं जात नाही इथं का करायचं. तर आजचा गळवरणीचा प्रकार दाखवतो तुम्हाला बघा. म्हणजे मला त्यातलं एक काय माहिती नाही, पण 5 पांडव असते तर 6वी दुर्पत आणि 7वी काय असते काय माहित नाही, पण 7वी असतं ही माहित आहे मला. आणि हो का इकडं बघा, हे 5 पांडव, 1 2 3 4 आणि ही 5, ही 5 पांडव आहेत. आणि मोरची धुरपत आणि ही दुसरी कोण आहे मला काय नाव एवढं माहित नाही बघा, आमच्या आईला सगळं माहित आहे तसलं. आणि हे पेद्या घातलाय बघा का इथं, हे पेदे आहे. हे का इथं ही मेंढराखी आहे, दिसला का? ही मेंढराख्या, ही मेंढराचा हौदा आहे हो का इथं. आणि ही मेंढरं पाणी पिते ती हौदाच्या कडेने सगळी मेंढरं आहेत हो का. ही 8 मेंढरं आहेत हो का सगळे, इकडे 2 इकडे 2 इकडे 2 इकडे. आणि इथं निवड ठेवलाय भात आहे म्हण दाव म्हणते आणू, निवड ठेवल्या दाव म्हणते. आणि हो का इकडे मेंढराख्याची बायको आहे. सर मला इकडे दाखवते सर तिकडे. हे का ही बायको आहे, भाकरी घेऊन आली हो का, ह्याच्यात भाकरी आहे त्या आणि ह्याच्यात लाडू आहेत हो का, दिसलं का? ह्या अशा प्रकारच्या म्या घातल्या त्या बघा गवळण्या. आणि आता उद्याच्याला काय असतंय का नसतंय कोणाला, बहुतेक भाऊबीजेचं खतमच होतंय काय की, काय नसतंय काय की उद्या. जर तुम्हाला माहिती असेल तर मला सांगा कमेंटमध्ये, उद्या पण काय असतंय का नसतंय. मला तर वाटतंय भाऊबीजेचं काय नसतंय बहुतेक पाडव्यापर्यंत. आज दूध उतू घालवलं ना, आज इथनं मोहर आता काय नसतंय. आणि ही गवळणी पाणी भरायच्या त्या दिवशीपासून चालू झाले ते, ज्या दिवशी पाणी भरायचं असतं का म्हणजे धनत्रयोदशी दिवशी, तेव्हापासून गवळणी चालू झाल्या घालायला दारात. तर हे असं असतंय बघा. काय चाललंय तुमचं? कोण कोण आमच्यासारखं गावाकडं राहतंय आणि आमच्यासारखी अशी दिवाळी एन्जॉय करतंय सांगा. रात्री लक्ष्मीपूजन केलं बरं का, पण थोडक्यातच केलं, म्हणजे लय मोठं असं गेल्या वर्षीसारखं लय असं फटाकडे आणि हे पैशाचा खर्च लय होतोय म्हणून 2-4 पाऊस होता तेवढंच उडवलं, दिवं बिवं लावलं आणि तेवढ्यातच केलं बघा.
लय मोठं केलं नाही गेल्या वर्षीसारखं फुलं ही आणून. आपलं शास्त्र मारक पैसे थोडं पुजलं देवापाशी आणि थोडंसं सोनं पुजलं आणि काय केलं बाया, धन पुजलं आणि धान्य पाच म्हणजे तांदूळ हे असं सगळं तेवढं देवाऱ्यापाशी तरी किरसुनी झालं.
आणि माग बसायचं तुला गाडी.
काय वा दिदे, दिदे आव ड्रेसिंग टेबल मध्ये कात्री आहे त्याचा.
मम्मी
तर खाल्लं का नाही दिवाळीचं लाडू कानूल कापण्यात म्हणते शंकरपाळ्या.
mummy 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 mummy, मी खाली गाडी खेळणार
नको खाली गाली नेऊ नको ग, गाली खाली नेऊ नको, नको बाळा.
नाही खेळणार. शिदी.
शिदी आबाची शिदी, आबाची आबाची पांदी शिदी उगली आबाची.
नाही आपले ही.
असू द्या, तिकडे गाडी खेळायची असते, इकडे आणाय नसते मला गोड बोलून तिकडे न्यायची असते. सांगू पप्पाला ना, सांगू कशी उलट बोलते बघितलं का पुरगी? हो अगं ही आणू खाली गाडी नेती म्हणते बघा वाळू. चल तिकडे नाही, ही चाक खराब होते त्याची मातीनं खाली. फरशी पळते गोड गाडी, पळवून धावर कशी पळते, धावर पळवून जावा तिकडे खेळायची ग.
फाट खिले.
पप्पा पप्पा काय करते ते? होय वा
मम्मी फाट काय खेळ.
चटणीची ऑर्डर लिहिते ते, ऑर्डर आलेल्या आहेत ते लिहिते या चटणीच्या. दिवाळीमुळं पोस्ट पण मध्ये 2 रोज बंद होतं वाटतं. झाली दिवाळी, एक दिवस राहिलाय शेवटाचा. आज आलती बरं का यांची चुलत बहीण पण वरल्या वाडीत असते ती. आंघोळीला सकाळ सकाळी फोन आलता आणि आलत्या, आंघोळ घालून गेल्या पुन्हा जेवण हे केलं गेल्या पुन्हा म्हणल्या जाते आता घरी. पण लिकी आले ते सून गेली ह्याला दिवाळीला माहेरला. मग म्हणल्या जाते मी बी आता, घरचं बी बघावं लागतंय, जनावर जित्रा आहे ती म्हणल्या भरपूर, काय जाणतं माणूस लागतंय घरी एखादं. राहावा राहावा म्हणलं तर काय राहायच तयार नाही तर. राहावा म्हणलं मटण बिटन आणू काहीतरी, गोळमाठाला आमला चला आता दिवाळीला. आणि दिवाळीत कोणा कोणाला मटण खाऊसं वाटतं ती पण सांगा कमेंटमध्ये. आमच्या ह्यांनाच नाही खाऊ वाटतं बघा. दिवाळीचा पदार्थ म्हणलं का जीवावर येतं या गोळमाठ खायचं. गोळमाठ खाऊ वाटत नाही, आण चटणी आणि भाकर, आण रातची शिळी भाकर असं करते. सकाळी पोळ्या केल्या त्या मी आणि मला भाकर आणि चटणी आण म्हणते ते. मग गिळवण्याची आमटी आणि भाकर होती, ती भाकरच खाल्ली. चपाती बी नको म्हणायला, भाजली होती गरम गरम चपाती, तर चपाती बी खायला नाही. तर
मम्मी.
सगळ्यांचं वेगळं वागाण असते काय.
घोडा.
गोडा गोडा आता गोडा घेऊन आली बघा ही. हा आता कशाला आणला घोडा? तर चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.